एन्जॉय the match आणि ही मॅच तुमच्यासाठी पैसा वसूल होईल हा शब्द आहे, कारण की ही मॅच इम्पॉर्टंट असेल. जर्सी नंबर सेवन शतायू सध्या अगदी गोलंदाजीसाठी सज्ज झाला. अरविंदला पहिला चेंडू हवेमध्ये लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, खेळाडू आहे चेंडू खाली, अप्रतिम कॅच पकडली आहे आणि समोरच्या टीमचा अरविंदला पाठवलंय माघारी. हा तीच पार्टनरशिप मागच्या मॅच मध्ये त्रेसष्ट धावेची पार्टनरशिप झाली, या मॅच मध्ये आता टक्कर देण्यासाठी आले अर्थातच जोगाई देवी कराटे संघ. आणि आता कोयना विभागातल्या दोन महासत्ता एकमेकांसमोर आल्यानंतर अशी मॅच बघायला भेटेलच, कारण की एका साईडला आपण पाहिलं तर सुरुवात शतायुने या मॅचची विकेट घेऊन करून दिली, अप्रतिम सुरुवात केली. नवीन बॅटर नाही, फसला फसला हे फसला फसला बॅटर. दोन धावेची पॅनल्टी, दोन धावेची पॅनल्टी. मित्रांनो लाईव्हला दोन धावेची पॅनल्टी यासाठी देतो कारण की आपल्या फॅमिली आणि या ग्रामीणला सगळीकडे पॅनल्टी आहे, लक्षात घ्या. तुम्ही गार्ड आतमध्ये घालू शकत नाही, लाईव्ह आहे. पॅनल्टी बद्दल नंतर बोलूयात, ती शेवटी वाढवली जाईल. हो, ड्राईव्ह केला क्षेत्ररक्षक आहे, कव्हरचा वेगानं जातो चेंडू. आपण पाहिलं तर कार्पेटला अक्षरशः आहे खेळाडू चेंडूपर्यंत पोहोचलाय, पकडला, फेकेल. दोन धावा अगदी दोन धावा अगदी वेगानं कंप्लीट केल्या जातात. या दोन धावेच्या मदतीने या टीमची धावसंख्या आपण पाहिली तर अगदी सुरुवात झाली. प्रदीप पिंपळे बॅटिंगसाठी स्ट्राईकला तुम्ही पाहता. यावेळी देखील आपण पाहिलं तर अगदी लेगस्टिक सोडून जाणारा व्हाईट बॉलचा इशारा येतो, एक्स्ट्रा धावा. शतायूची गोलंदाजी आतापर्यंत वेगवान राहिले, मात्र शतायूचा कधी कधी वेग आपण पाहिले तर टीमला घातक ठरले, कारण की जेवढ्या वेगानं चेंडू टाकायचा प्रयत्न त्यानं केलाय तेवढ्याच वेगानं चेंडू आपण पाहिलं तर लेगस्टिक सोडून जाणारा ठरला. आणि सध्या आपण पाहिलं तर अगदी थर्टी यार्डच्या बाहेरून पुन्हा एकदा निघेल तो गोवा बॅटर प्रदीपच्या दिशेनं.
पुढे येऊन आला ड्राईव्ह, आणखीन एक विकेट. या जाळ्यामध्ये आता मासे अडकवल्यात. पहिली मॅच वेगळी होती, आता अगदी कराटे संघ आलाय समोर आणि शेर सव्वा शेर एकमेकांसमोर असताना जेव्हा स्टारकास्ट चांगली बघायला भेटते तेव्हा मॅच अशाच रंगतात, अशाच बनतात. प्रदीप पिंपळेला माघारी जाताना आपण पाहिला आणि प्रदीपने सोडली आहे जागा. नॉन स्ट्रायकिंगला या टीमचा महत्वाचा बॅटर अर्थातच प्रदीप अजूनही उभा आहे. भागवत सध्या मात्र अगदी मैदानामध्ये दाखल झालेत. बॅकफुटला जातोय पंच फटका, क्षेत्ररक्षक पोहोचेल का? वन बाउन्सी मारायचे जवळ, अप्रतिम क्षेत्ररक्षण, what efforts. आज कराटे संघ वेगळाच आणि जोश पाहत आहे कराटे संघाचा. तुम्ही जोगाई देवी कराटे संघात ज्या पद्धतीने अगदी आपल्या खेळाडूंना जोश देतात, सपोर्ट करतात आणि तदनंतर चार्ज करतात. आज संपूर्ण मैदानामध्ये आपण पाहतोय ज्या पद्धतीने खेळाडू अगदी उत्साहानं खेळतात. चेंडूचा खेळ झाला अगदी चार, ते पण आम्हीच मोजतो आणि या दोन चेंडू अजून बाकी आहेत. सुरेख फटका प्रदीप आहे तोपर्यंत मॅच आहे ऑन. प्रदीप या मॅच मध्ये लगावतोय षटकार, दिले आव्हान समोरची टीमला आणि आता मात्र येईल वेगळीच मजा. आणखी प्रदीप आहे तोपर्यंत मॅच ऑन आहे, प्रदीप आहे तोपर्यंत धाबा येतील, प्रदीप आहे तो आनंद आणि प्रदीप आया खुशिया लेके आया. अप्रतिम षटकार लगावला. बोला बॅक ड्राईव्ह. तदनंतर या षटकारानं धावसंख्येला दिला थोडासा आकार. धावसंख्या आपण पाहिली तर अगदी नऊ या आकड्यावरती. यावेळी ओहो संधी होती, यावेळी देखील वेगाने ओहो चुकी होती. अगदी चौकार येतोय, दोन्ही पायांच्या मधून हा चेंडू निघून गेला आणि या एक क्षेत्ररक्षण गोलंदाजाला थोडस नाराज करेल हे फिल्डिंग. आणि तदनंतर आपण पाहिलं तर पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी चौदा या आकड्यावरती जाऊन पोहोचते पहिल्या षटकाच्या अखेरीस. फोर्टीन धावसंख्या आफ्टर वन ओव्हर. यानंतर अगदी महत्वाची मॅच यानंतर देखील खेळताना दिसेल. दोन्ही येराड संघ आणि वांझोळी संघ म्हणजे पुन्हा कोयना विभागातल्या दोन महासत्ता एकमेकांसमोर येतील. कोयना नगर, कोयना विभाग बरेच चर्चेत राहिलं क्रिकेटमुळे, तिथल्या निसर्गामुळे, तिथल्या धरणामुळे, तिथल्या कबड्डीच्या स्पर्धेमुळे, तिथल्या जत्रेमुळे बरंच चर्चेत राहिले. हो सुरेख अगदी यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न, बॅटीच्या अगदी बॉटमला फिल्ड, अगदी क्षेत्ररक्षणात चांगलं झालंय मी म्हणेला. एकात दोन क्षेत्ररक्षण सोडलं.
तर कराटे संघाने आज क्षेत्ररक्षणामध्ये दम दाखवला, गुण चांगले मिळवलेत. अनिल सध्या आलाय गोलंदाजीसाठी आणि आज जेव्हा जेव्हा प्रदीप आलाय तेव्हा तेव्हा धावा होताना पाहिल्या आणि सध्या प्रदीप आहे स्ट्रायकिंगला. या फटका थोडासा फसलाय आहे, खेळाडू कॅच पकडली जाते. या टीमचा ढाण्या वाघ प्रदीप आता चाललाय माघारी. या टीमचा महत्वाचा बॅटर आणि या टीमचा हुकमी एक्का, या टीमचा ढाण्या वाघ प्रदीप चालला आता माघारी. प्रदीपला देखील माघारी पाठवले. आज कराटे संघाने मात्र कमबॅक करत असताना सांगितलं की होय, आता कराटे संघ क्षेत्ररक्षणामध्ये देखील दम दाखवते, गोलंदाजीमध्ये प्रत्येक गोलंदाज विकेट घेतोय. शतायुने सुरुवात करून दिली, तदनंतर अनिल देखील या मॅच मध्ये मात्र आग लावतोय. समीर आलाय सध्या आपण पाहिले तर अगदी गोलंदाजीसाठी बॅटिंग सध्या आपण पाहिलं तर समीर आलाय सध्या मैदानामध्ये गोलंदाजीसाठी. अनिल असताना आतापर्यंत त्यांना चांगली गोलंदाजी सादर केली आहे. पहिल्या चेंडूवरती एक धाव, दुसऱ्या चेंडूवरती विकेट. तदनंतर आपण पाहिलं तर धावसंख्या अगदी पंधरा या आकड्यावरती, फिफ्टीन, थोडासा बाहेर. चांगली गोलंदाजी अवे फ्रॉम दी थोडस बॉडी. धावसंख्या अगदी पंधरा या आकड्यावरती सध्या. बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न कव्हरला आहे, खेळाडू डीप मधून येतोय, अगदी ब्रेक लावलाय त्यानं. अंतात नंतर दोन धावा मात्र कंप्लीट केल्या जातात. What a running between the wicket, या वेगानं कंप्लीट केल्या दोन धावा. या दोन धावेच्या मदतीने अगदी सतरा धावसंख्या, सेव्हन्टीन. अप्रतिम फटका आहे खेळाडू, आणखीन एक कॅच, विकेटचं होते पतन आणि बॅटर आपण पाहिले तर माघारी जाईल. अर्थातच समीर. धावसंख्या स्थिर आहे अजूनही, फक्त सतरा धावा आहेत. ओव्हर क्रमांक दुसरी चालू आहे आणि तब्बल आतापर्यंत चेंडू झालेले आहेत पाच, एक चेंडू अजूनही बाकी आहे. निलेश आपण पाहिले तर नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल होतोय आणि आता खऱ्या अर्थानं मनेरी संघाची डोकेदुखी वाढली आहे, कारण की ज्या टीमनं नाबाद त्रेसष्ट धावा ठोकल्या होत्या ती टीम आता seventeen loss of the five four वरती आले, म्हणजे चार विकेट गेले त्या टीमच्या आणि सध्या या टीमची डोकेदुखी बरीच वाढली जाते. बॅटच्या अगदी रडामध्ये होता, बॅट स्विंग केली, अप्रतिम गोलंदाजी अनिलची. ओव्हर क्रमांक दोन देखील यशस्वी राहिले आणि दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या आहे सतरा, सेव्हन्टीन या धावसंख्येवरती. सतरा धावसंख्या स्कोर कार्डवरती सजली आहे, सेव्हन्टीन. आणि अजूनही पहिल्या षटकाचा खेळ आपण पाहिलं तर जिथे धावा खर्च झाल्या अर्थातच चौदा, दोन विकेट घेतल्या शतायूनं. दुसरं षटक आपण पाहिलं तर फक्त तीन धावा खर्च केल्या दुसऱ्या षटकामध्ये आणि दोन विकेट, म्हणजे दुसरं षटक इकॉनॉमिकल गोलंदाजी राहिली. दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहिलं तर गोलंदाजाने प्रभावशाली गोलंदाजी केली आणि सुनीलला तुम्ही पाहताय सध्या मात्र अगदी गोलंदाजीसाठी सज्ज झाला. ओहो, सुरेख फटका आहे, हवेमध्ये निघून जातोय सहा धावांसाठी. धावा येणं गरजेचं होतं खरं तर मनेरी संघ, न्यू हनुमान स्पोर्ट्स मनेरी संघासाठी धावा हव्यात आणि जेवढ्या चाळीसच्या पुढे टार्गेट म्हणजे या टीमसाठी महत्वाचं असू शकतं. या चौकारांना, या षटकारांना आपण पाहिलं तर टीमच्या धावसंख्येला बरीच चकाकी दिली आहे. धावसंख्या अगदी तेवीस या आकड्यावरती जाते, ट्वेंटी थ्री, तेवीस धावसंख्या. पुढे आलाय सुरेख फटका आहे, खेळाडू आणखीन एक कॅच. एक तेरी एक मेरी, कभी तू कभी मी, कभी तेरी बारी कभी मेरी बारी, बारी बारी सबकी बारी आएगी. आणि अशीच मॅच चालली टिट फॉर टॅट. आतापर्यंत चांगली बॅटिंग, चांगला परफॉर्मन्स, एक षटकार आला, असं वाटलं की धावा येत आहेत की काय, मात्र तदनंतर आपण पाहिलं तर विकेट प्राप्त केली, कव्हरला अप्रतिम कॅच पकडली आणि सुनीलच्या देखील खात्यामध्ये उदय विकेट लागले. प्रत्येक गोलंदाजानं विकेट घेतले. जिथे आपण पाहिलं तर शतायूच्या दोन विकेट, तदनंतर अनिलच्या दोन विकेट आणि सुनील आज कशा पद्धतीने परफॉर्मन्स करतोय, कारण की पहिल्या चेंडूवरती षटकार आला, तदनंतर विकेट प्राप्त केली त्यांना. नवीन बॅटर नितीन येतोय. धावसंख्या फक्त तेवीस या आकड्यावरती, तेवीस आणि चार चेंडू अजून बाकी आहे. चार मध्ये यावेळी मात्र डाऊन the ground क्षेत्ररक्षक आहे, चेंडू पकडतोय, फेकत नाहीये, चेंडू थोडा फंबल झाला आणि तदनंतर आपण पाहिलं तर एकच धाव कंप्लीट केली जाते. ओहो, यावेळी बॅट स्विंग होत्या अप्रतिम. चेंडू आपण पाहिलं तर विकेट किपरच्या अगदी हातामध्ये गोलंदाजी करत असताना आज मी म्हणेल जोगाई देवी कराटे संघाने गोलंदाजीमध्ये आज प्रभुत्व दाखवले, आज चमक दाखवले, आज बॅटरला फसवले. यावेळी देखील आपण पाहिलं तर अगदी अप्रतिम गोलंदाजी आतापर्यंत राहिले. नंतर संघाची धावसंख्या फक्त स्थिर राहिले, अगदी चोवीस या धावसंख्येमध्ये, twenty four. Mid wicket region खेळाडू आहे. यावेळी मात्र अगदी चार धावा ज्या महत्वाच्या ठरू शकतात आणि या पहिल्या इनिंगचा पहिल्या इनिंगचा खेळ इथे संपुष्टात येतोय आणि पहिल्या इनिंगच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपण पाहिली तर अगदी अठ्ठावीस धावसंख्येवरती जाऊन पोहोचते आणि एकोणतीस धावेचं आव्हान आता मात्र ठेवलंय. टॉससाठी जाऊयात. येराड संघ आणि वांझोळी संघ या दोन्ही संघामध्ये होईल यानंतरचा टॉस.
येराड संघ आणि वांझोळे संघ यानंतरची टॉससाठी आहे. दोन्ही कॅप्टन टॉस केला जाईल.
Thank you so much. चला टीम एराड त्यांच्या विरोधात टीम वांझोळे. चला दोन्ही संघांना विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे.
टॉससाठी विनंती करेल अर्थातच कराटे या गावचा चॉकलेट बॉय अनिल त्यांच्या शुभ हस्ते आम्ही करतो या मॅचचा टॉस. पॅनल्टीच्या दोन धावा त्या देखील ऍड करतो आम्ही. आणि
चेक. चला आपण नाणेफेक करत आहोत. टीम एराड दुसऱ्या बाजूला टीम वांझोळे. नाणेफेक केली जाईल. वांझोळे संघ कॉल करेल. स्विंग the coin. छापा कॉल केलाय, छापा आलाय. Thank you so much. मान्यवरांचा आभार, अभिनंदन. नाणेफेक जिंकले. निर्णय काय असेल?
गोलंदाजी.
तीन षटकांची लढत कसं पाहताय? होळीच्या निमित्त हा बकरा चषक अगदी स्पायडर तुषार नावाने प्रसिद्ध आपण आहात, परंतु आज गावदेवी तळवलीच्या मैदानामध्ये काय रणनीती असेल?
बकरा चषक दरवर्षी खेळतोच आम्ही, पण गेल्या दोन वर्षापासून काही यश आलेलं नाही पाहावं तितकं. क्वार्टर फायनलमध्ये मागच्या वेळी पण बाहेर निघालो होतो. यावर्षी नक्कीच बक्षिसात जाण्याचा प्रयत्न करू.
आज संपूर्ण स्क्वॉड आहे?
हो, सर्वजण आहे, एक पण नाही मिस, सर्वजण आले.
आणि संघाची कामगिरी कशी राहिली आहे? संघ या हंगामामध्ये कसा खेळलाय?
आता फेब्रुवारीपासून चांगले चार्ज झालेत पुरे. त्याच्या अगोदर जरा आम्ही बॅकफुटलाच खेळत होतो.
नक्कीच टीम चार्ज झाले, खेळाडू चार्ज झाले. लक्ष कशावर असेल? बकरा, कोंबडी की अंडी?
बियर.
एक number.
That's that's the answer. अगदी या फलंदाजी करायची आहे, अठरा चेंडू आणि ज्या वेळेला त्यांनी उत्तर दिलं नक्कीच आपल्याला देखील विचारेन फलंदाजी करायचे काय लक्ष असेल, काय टार्गेट सेट केलंय?
आतापर्यंत आम्ही जेवढ्या मॅचेस खेळलो त्याच्यामध्ये यश नाही आलं, पण आता होप्स घेऊन आलो की ह्या मॅचला नक्की यश येईल. ह्या प्रकारे मुलांनी तयारी केलेली आहे आणि बकरा चषक ज्यांनी पण हे आयोजित केले बॉसनी, यांचं खरंच मनापासून अभिनंदन आहे. आणि मेन म्हणजे मॅचेस तर प्रत्येकजण बघत असतो आणि समालोचनमध्ये जे सर आहेत म्हणजे किरण सर आहेत, त्यांच्यामुळे खूप चार चांद लागतात.
Thank you so much. अगदी किरण मस्कर सर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा असतील टीम एराड. वांजोळीने नाणेफेक जिंकले, प्रथमतः गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. Over to com box.
ओहो, यावेळी यॉर्कर चेंडू अगदी खोदून काढायचा प्रयत्न. अहो, अगदी एक धाव मात्र जरूर कंप्लीट होते, दुसऱ्यासाठी जाणार नाहीयेत. आज तुषार म्हणलं तर अगदी असा व्यक्ती तो ज्याच्यासोबत तुम्ही राहिलात की एन्जॉय करता, तुषार जाधव स्पायडर. आणि त्यांनी सांगितलं माझं लक्ष आहे बियरवरती. बॅट स्विंग केली, गोलंदाजी अप्रतिम राहिले. दुसरीकडे आपण पाहिलं तर शिवा आणि शतायू ही पेअर मैदानामध्ये दाखल झाले. नितीन गोलंदाजी करत असताना अप्रतिम गोलंदाजी आतापर्यंत दाखवली, कारण की नितीनकडे आतापर्यंत आपण पाहिलं तर हो यावेळी देखील अप्रतिम, कारण की गोलंदाजी आपण पाहिली तर मनेरी संघाच्या गोलंदाजीमध्ये दम आहे, टप्पा आहे, अचूकता आहे. आणि नितीनने आतापर्यंत आपल्या गोलंदाजीमधली शैली, टप्पा, अचूकता, लेंथ, लाईन, कंट्रोल या सर्व गोष्टी दाखवलेत आणि कदाचित या धावा कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न केला जाईल. पुढे आला, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, खेळाडू येतो वेगानं, चेंडू गॅदर केला, फेकतोय, तोपर्यंत एक धाव मात्र कंप्लीट केली जाते. चांगली गोलंदाजी मी म्हणेल, चार चेंडू टाकलेत, फक्त धावा दोन खर्च केले, कारण की अशी गोलंदाजी जर राहिली तर कदाचित सत्तावीस धावा देखील अवघड दिसू शकतं. सत्तावीस धावांसाठी देखील घाम फुटू शकतो आणि अशीच गोलंदाजी इथून पुढे न्यू हनुमान स्पोर्ट्स मनेरी संघाला करावी लागेल जो काय देवी कराटे संघासमोर. सुरेख फटका, यावेळी मात्र फसला गेला खेळाडू आहे, चेंडू खाली येतोय, कॅच पकडली जातीये. बारी बारी सबकी बारी, पहले इनिंग में तेरे अब मेरी बारी, अशी सध्या सुरुवात झाली. पहिल्या इनिंगमध्ये आपण पाहिलं तर अशी सुरुवात केली होती गोलंदाजी करत असताना कराटे टीमनं विकेट घेतल्या होत्या मनेरी संघाच्या. आता मनेरी संघाची वेळ आली आणि आता त्यांनी विकेट घ्यायला केली आहे सुरुवात. संघाची धावसंख्या अगदी दोन या आकड्यावरती आणि उद्या अशी गोलंदाजी जेव्हा कमी धावा असतात तेव्हा संघाच्या कॅप्टनला तुमच्याकडून काय हवं असतं? संघाच्या कॅप्टनला हवं असतं की इकॉनॉमिकल गोलंदाजी. लेफ्ट हँडेड बॅटर सध्या समोर, चेंडू पडला, अँगल होतोय, लेट कट हलक्या हाताने फक्त दिला, एक धाव कंप्लीट होते आणि संघाच्या धावसंख्येमध्ये ही एक धाव ऍड झाल्यानंतर पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि धावसंख्या आपण पाहिली तर अगदी तीन या धावसंख्येवरती फक्त तीन धावा स्कोर कार्डवरती सजलेत आणि आता बारा चेंडू अगदी चोवीस धावेची गरज, बारा चेंडू चोवीस धावा हे समीकरण आता मात्र मॅच मध्ये ठेवलंय. चला घेऊया थोडंसं स्पीडअप. बारा चोवीस हे सध्या आपण पाहिलं तर ही ओव्हर इम्पॉर्टंट असेल उद्या, कारण की या ओव्हरमध्ये किती धावा येतात. ही देखील ओव्हर सिंगल डिजिटची जर गेली तर मॅचला मजा येईल, कारण की शेवटच्या मग सहा चेंडूमध्ये डबल डिजिट राहतील धावा आणि या ओव्हरमध्ये जर धावा आल्या नाहीत तर कदाचित बॅटिंग करणारी टीम थोडीशी अडचणीमध्ये जाऊ शकते आणि अडचणीमध्ये टाकण्यासाठीच रवींद्रला बाहेर काढल्या. पहिला चेंडू यावेळी मात्र अगदी लॉफ्ट केलाय, खेळाडू आहे पॅडी. ओहो, अप्रतिम अप्रतिम अप्रतिम, वा वा वा, एफर्ट्स. हे क्रिकेट आहे, हे क्रिकेट आहे. संघाच्या एका एका धावेसाठी, संघाच्या एका एका विकेटसाठी आम्ही जीवाचं रान करू, मैदानात पडू, लढू, पण रडणार नाही. हे क्रिकेट आहे आणि तळवलीमध्ये हेच क्रिकेट तुम्हाला बघायला भेटतं. खास करून कोयन्याच्या टीम या फिल्डिंगमध्ये नाव नेहमी कमवतात. शॉर्ट पूल हो आहे क्षेत्ररक्षक मिड विकेट रिझनला एक धाव तर कंप्लीट केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाहीये. एकाच धावेत समाधान मानलं जातं, कारण की कोयना च्या संपूर्ण ज्या टीम येतात त्यांचं फिल्डिंग आतापर्यंत दर्जा राहिला. क्षेत्ररक्षणामध्ये बरंच नाव कमवणारा कोयना नगर आहे आणि आज देखील आपण पाहिलं तर दोन्ही कोयनातल्या या टीम आज एकमेकांसमोर आले पाटण टेनिस क्रिकेटमध्ये. आनंद आहे या टीमला देखील, सर्व टीमला आवडतात इथल्या स्पर्धा. बॅकफुटला जाऊन शॉर्ट पुल करण्याचा प्रयत्न, फक्त एक धाव इथे डिक्लेअर स्वरूपामध्ये येईल. टीमची धावसंख्या आपण पाहिली तर अगदी सात या आकड्यावरती सध्या मात्र जाऊन पोहोचते, सेव्हन धावसंख्या. धावसंख्या आपण पाहिली फक्त सात. उदय गोलंदाजीची चर्चा आपण करतोय. पहा यावेळी देखील लॉफ्ट केला चेंडू, कदाचित ओहो चार धावेसाठी असं वाटलं की डिक्लेअर मध्ये जाते, पण कदाचित एक छोटासा दगड तिथून चेंडू टर्न झाला आणि त्यानंतर चार धावा ऍड झाल्या. या चौकारानं मात्र आत्मविश्वास वाढला असेल फलंदाजाचा, जिथे आपण पाहिले धावसंख्या जाऊन पोहोचते अगदी अकरा या धावसंख्येवरती. चार चेंडूचा खेळ झालेला आहे, अकरा धावसंख्या स्कोर कार्डवरती सजली गेली आहे. इलेव्हन अगदी सत्तावीस धावेचं आव्हान या मॅच मध्ये ठेवलं गेलंय. दोन पावलं पुढे आलाय, लिडिंग आहे ज्योती विकेट किपरच्या अगदी डोक्यावरून जातोय चेंडू. डिक्लेअर मध्ये धावसंख्या आपण पाहिली तर सध्या मात्र अगदी जाऊन पोहोचले बारा या आकड्यावरती. तब्बल चेंडू आतापर्यंत झालेले आहेत पाच, म्हणजे वन टू गो, एक चेंडू बाकी आहे आणि या एका चेंडूमध्ये बरंच काही दडलंय. एका चेंडूवरती जर मोठा फटका येतोय तर धावसंख्या सोपी होते आणि या एका चेंडूवरती जर एखादा निर्धाव चेंडू येतोय, एक सिंगल येते, तर एक चांगला समीकरण आपल्याला बघायला भेटू शकतं या मॅच मध्ये.
हो, बॅटच्या अगदी रडामध्ये खेळून काढलाय, लॉफ्ट केलाय, क्षेत्ररक्षक आहे मिड विकेट रिजनला. चेंडू आपण पाहिलं निघून जातोय, चौकार महत्वाचा असू शकतो. कमबॅक केला अर्थातच जानादेवी कराटे या टीमनं आणि सहा चेंडू मध्ये आता विजयासाठी गरज आपण पाहूयात आहे तब्बल अकरा धावा. सहा चेंडू अकरा धावा समीकरण बनवलंय मी म्हणाल अर्थातच जोगाई देवी कराटे या टीमनं सहा चेंडू अकरा. हा चौकार जो केला तो महत्वाचा होता. जर कदाचित इथे निर्धाव चेंडू आला असता तर एक चांगलं समीकरण बघायला भेटलं असतं, मात्र जर तरला क्रिकेटमध्ये थाया नाहीये. सहा चेंडू अकरा धावेची गरज. सहा अकरा. सहा चेंडू अगदी अकरा धावेची गरज. यावेळी cross batted mid wicket region आहे खेळाडू. चेंडू आपण पाहिलं तर अगदी पकडलाय, मात्र निघून जातोय चार धावेसाठी. नाराज असेल गोलंदाज, ही त्याला अपेक्षा नव्हती. तदनंतर आपण पाहिलं तर शतायूच्या बॅट मधून येतोय हा चौकार. अप्रतिम फटका खेळून काढला. तर समीकरण बदल्या, जिथे आपण पाहिलं तर पाच चेंडू मध्ये फक्त विजयासाठी आता सात धावेची गरज आहे. पाच चेंडू सात. मॅच बनवली आहे, मॅच बनतीये, मॅच घडतीये, मॅच रंगतीये देखील. दोन पावलं पुढे आलाय चेंडू हवेमध्ये, कदाचित इथे संधी. ओहो, what a catch, अप्रतिम catch, catch of the day, catch of the day, अप्रतिम कॅच पकडली आहे. अगदी हे मैदान असं आहे की इथे खर्चट या मैदानामध्ये लागतं. या मैदानामध्ये आतापर्यंत आपण पाहिलं तर क्षेत्ररक्षण ज्या ज्या खेळाडूंनी डाईल लगावले त्याला दुखापत झाले या मैदानामध्ये. काळजी घ्यायची क्षेत्ररक्षकांनी देखील. आता तब्बल येणारे चेंडू आहे चार आणि विजयासाठी सात धावेची गरज. चार चेंडू सात धावा हे समीकरण आता मात्र मॅच मध्ये आहे. एका साईडला मॅच ऑन केली आहे गोलंदाजी करत असताना न्यू हनुमान मनेरी संघानं, मात्र जोगाई देवी कराटे संघ देखील कमबॅक करतोय. उद्या ही कॅच होती, त्या कॅचनं मॅच यावेळी देखील फटका आपण पाहिलं तर अगदी कुठली धाव येत नाही. मॅच बनली आहे तीन चेंडू आणि आता विजयासाठी तब्बल धावेची गरज असेल सात. तीन चेंडू सात धावा.
तीन, ओहो अप्रतिम फटका, सुरेख मॅच बनवली आहे. आणि या मॅच मध्ये आता मात्र धाव संख्येला बराच आकार येतोय. येणारे दोन चेंडू आणि एक धावेची गरज आहे. दोन चेंडू एक धाव, एक चुकीचा टप्पा, मॅच फसली, एक टप्पा, मॅच हातातून अगदी. मी बॉल पाठवते दुसरा. ओहो कदाचित कहाणी में ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट, मॅच बनली. एक धाव महत्वाची आहे. कालच्या दिवसामध्ये एका धावेने हारलेली टीम आम्ही पाहिली आहे, एका धावेने जिंकलेली टीम आम्ही पाहिली आहे आणि कहाणी बदलतीये. एक चेंडू आणि एक धावेची गरज आहे. लिडिंग एज होती, आवाज झाला आणि तदनंतर अनिल आलाय मैदानामध्ये. एक चेंडू एक धाव, what match, धगधग वाढवले या मॅचनं. होळी निमित्त बकरा चषक दोन हजार चोवीस, एक चेंडू एक धावेची गरज. मॅच चालली आहे बनत, मॅच चालली आहे रंगत, अप्रतिम मॅच. एक चेंडू एक धावेची गरज, एक चेंडू एक. What a match यार. काय असेल आज जोगाईदेवी कराटे संघ की न्यू हनुमान मनेरी संघ, मनेरी की कराटे. या गोलंदाजीसाठी या सचिन समोर बॅटर आपण पाहिलं तर अनिल. एक चेंडू एक धाव. जर चेंडू टप्प्यावरती पडला तर कमबॅक करू शकतो मनेरी संघ. महत्वाचा चेंडू टप्प्यावरती स्क्वेअर कट केला, गॅप शोधला, अनिलने मॅच जिंकून दिले, चौकार लगावला आणि अखेरीस जोगाई देवीचा आशीर्वाद घेऊन कराटे संघाने जिंकले ही match. They won the match. आणि समोरचा संघ मनेरी संघाला पराभूत केले त्यांनी. अप्रतिम. चला लगेच मैदानामध्ये दाखल व्हायचं. या मॅचचा मॅन ऑफ the match आम्ही लगेच कळवतोय.